आपण जर घरातून पाणी नेलं आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यातलं तर पितृदोष जातो. आणि तेच पाणी भगवान शंकराच्या मंदिराजवळ कुठलंही पाणी असो, विहिरीचं असो, नळाचं असो, तळ्याचं असो, हापशाचं असो, कोणतंही असो, ते पाणी देवाने सांगितलेलं आहे की त्या देवालयाजवळचं पाणी ते गंगेचं पाणी असतं, म्हणजे ते देवलोकांचं पाणी आहे. म्हणून तिथं म्हणायचं नाही हे पाणी. म्हणून आपण जे देवाजवळचं पाणी घेतो ते देवलोकात जातं आणि घरचं पाणी घेतो तो पितृलोक तृप्त होतो. म्हणून घरातून पाणी घेऊन जायचं महादेवाला. कधी कधी देवाच्या ठिकाणचं पाणी टाकायचं. तुम्ही एक गोष्ट ऐकली की जसं अमावस्याच्या दिवशी आपल्याला लक्षात, आपल्या घरात एखादी सुनबाई आहे आणि तिला सांगायचं एक लोटाभर पाणी घे. आपल्याला पितृलोकांचा खूप त्रास होत असेल, धनधान्य आपल्या घरात पुरत नसेल, पुत्र संतान घरात होत नसेल, काही अडचणी निर्माण होत असेल, तर शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जायचं, एक दिवा लावायचा, 7 प्रदक्षिणा पती पत्नीने मारून नमस्कार केला तर आपला पितृदोष जातो, लक्षात राहू दे. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरात अमावस्येच्या दिवशी घरातून सुनबाईला सांगायचं जा पाणी घे आणि आपल्या निवृत्ती कोपऱ्यावर बंगल्याच्या ठेवून द्यायचं रात्रभर, आणि त्यानंतर ते पाणी झाडाला टाकून द्यायचं. आपल्या घरात जर, कारण पाण्या वाचून पितर तळमळत असतात कायम, एवढं लक्षात राहू द्या. आणि म्हणून आपल्या घरातलं पाणी आपण जर कायम निवृत्ती कोपऱ्यात अमावस्येच्या दिवशी ठेवलं तर समजायचं आपल्या घरामध्ये कधीही पितर लोक त्रास देणार नाही. म्हणून ह्या गोष्टी माहिती पाहिजे. आता अमावस्या आलीच, बरोबर आहे का नाही? पुढची त्या दिवशी आपण फक्त तिला सांगायचं जा रात्री 11-12 वाजता तेवढं पाणी ठेवून ये. ते पाणी ठेवलं का सगळे पितर लोक येऊन पाणी पितात तिच्या हस्तं. किती सोपं आहे. आणि ते पाणी पिल्यानंतर आपल्या घरात सुख शांती त्या मिनिटाला लाभते. नाहीतर गंगेत जा, स्नान करा आणि फक्त दक्षिण दिशेला एक मुठभर पाणी घ्यायचं, पितृलोकांच्या नावाने टाकायचं. आता तुम्ही म्हणाल गंगेतून फक्त पाणी घ्यायचं आहे आणि पितृलोकांच्या नावाने. म्हणून ह्या गोष्टी जसं आपल्याला कळतं, शास्त्राने सांगितलं की 1 लाख गहू भगवान शंकराच्या पिंडीवर व्हायचे, 1 लाख मूग भगवान शंकराच्या पिंडीवर व्हायचे. धान्य, धारा आणि पुष्प, 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत. भगवान शंकराला जर शृंगार चालत असेल तर पुष्पाचा चालतो. अनेक पुष्प भगवान शंकराला व्हायचे सांगितले. अनेक धान्य भगवान शंकराला व्हायचे. आपल्या ताटात 5 प्रकारचे धान्य आहे. आज.